ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाडा सूत्रधारांच्या मटक्याला खात्याचे अभय, अनेक गुन्हे असलेला सूत्रधार मोकाटच. दत्तवाड येथील सरकारी दवाखान्याजवळ जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेलगत 100 मीटर अंतराच्या जवळ सूत्रधारांच्या खोलीत खुलेआम मटका खेळला जात आहे. याला खात्याबरोबरच ग्रामपंचायत प्रशासन व शालेय व्यवस्थापन समिती जबाबदार असल्याचे गांधी चौकात बोललं जात आहे.
या सूत्रधाराची दहशत मोठी असल्याने त्याच्या विरोधात कोणी खुलेआमपणे बोलू शकत नाही. सूत्रधाराच्या दहशतीमुळे सूत्रधाराचे ऐकून खाते खोटे गुन्हे दाखल करेल म्हणून येथील प्रामाणिक व सुज्ञ नागरिक गप्प आहेत. या सूत्रधाराच्या पाठीशी अनेक स्थानिक चेहऱ्यावर प्रकाश असलेल्या लोकप्रतिनिधी आहेत. यामुळे या लोकप्रतिनिधींना येणाऱ्या काही निवडणुकीत या सूत्रधारांच्या संगतीमुळे मोठा फटका बसणार असल्याचीही चर्चा गांधी चौकासह सरकारी दवाखाना चौकात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, दत्तवाड.